जगातील जवळपास 100 पेक्षा जास्त देशामध्ये जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात येतो. यामागील मुख्य उद्देश इतकाच की जगातील प्रत्येक माणसामध्ये पर्यावरणाविषयी जनजागृती करणे आणि संपूर्ण राष्ट्राने पर्यावरणाबाबत पुढाकार घेणे असा आहे. जागतिक पर्यावरण दिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करता येऊ शकेल. जगातील प्रत्येक व्यक्तीने सहकार्य करून वाढते कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी होऊन ऑक्सिजनचे प्रमाण वाढण्यास नक्कीच मदत होईल. हवामान बदलातील फरक लक्षात घेता शीतगृहातून निघणाऱ्या क्लोरोफ्लोरोकार्बन CFC वायूचे प्रमाण कमी करणे आवश्यक आहे. पर्यावरणाविषयक जनजागृती करण्यासाठी आज सभा, संमेलने, चर्चासत्रांचे आयोजन करणे गरजेचे आहे. घनकचऱ्यावर शास्त्रोक्त पद्धतीने प्रक्रिया करून त्याची विल्हेवाट लावणे, घातक वायू गळतीला आळा घालण्यासाठी कडक उपाययोजना करणे, कारखान्यांच्या धुरांड्यातून तसेच वाहनांमधून होणाऱ्या उत्सर्जनाची रासायनिक तपासणी व त्यावरील उपाय यांचे काटेकोरपणे पालन करणे, सरोवरांचे संरक्षण व संवर्धन तसेच सरोवरातील वन्यजीवांचे संरक्षण व विकास यावर भर देऊन त्याचे महत्त्व जनमानसात पटवून देण्यासाठी चर्चासत्रे आयोजित करणे. नद्यांचे प्रदूषण शहरी सांडपाण्यामुळे होत असल्याने त्या विषारी बनत आहेत. त्यासाठी त्या ठिकाणी पाणी शुद्धीकरणाची यंत्रणा उभारणे आवश्यक आहे. पर्यावरण व प्रदूषणासंदर्भात केंद्र व राज्य शासनाने संमत केलेल्या अधिनियम व नियमावलीचे काटेकोर पालन करणे या प्रकारचे वेगवेगळे उपक्रम राबविल्यास आपण खऱ्या अर्थाने पर्यावरणाच्या समृद्धीच्या दिशेने वाटचाल करू, यात शंका नाही. पर्यावरण दिनानिमित्त आपल्या हाती असलेले कार्य आपल्या घरूनच सुरुवात करूया. पुन्हा पुन्हा वापरात येऊ शकणाऱ्या वस्तू जसे पेपर, काचेच्या वस्तू, अल्युमिनियम, मोटर ऑइल अशांची पुनर्निर्मिती करूया. हातांनी जे काम करू शकतो ते काम इलेक्ट्रिक उपकरणाशिवाय करूया. शक्य असल्यास गरम पाण्याऐवजी थंड पाण्याचा वापर करूया. या प्लास्टिक पिशव्यांऐवजी परत परत वापरता येणाऱ्या कागदी पिशव्या वापरूया. अन्न आणि भाजीपाला प्लास्टिकमध्ये न ठेवता अल्युमिनियम पापुद्र्यात ठेवूया. पाण्याचा गैरवापर करणे थांबवूया. घरातील रूम हीटरचा वापर न करता स्वेटर घालून इलेक्ट्रिक ऊर्जेचा वापर टाळूया. गरज नसल्यास घरातील टीव्ही, बल्ब तसेच अन्य इलेक्ट्रिक उपकरणाचा वापर थांबवूया. घरातून बाहेर पडताना पाण्याचा हीटर, पंखा, विजेचा दिवा बंद करूया.
याशिवाय आणखी एक पाऊल पुढे जाऊन पर्यावरण संरक्षण व संवर्धनाचे काम करणाऱ्या एखाद्या स्वयंसेवी संस्थेचे सभासद होऊन पर्यावरण वाचविण्यासाठी विविध मोहिमा राबवूया आणि या माध्यमातूनच जनजागृती करूया. आपला देश सर्व क्षेत्रात प्रगतीपथावर असताना आपण पर्यावरणाच्या प्रगतीकडे डोळेझाक करून चालणार नाही. निसर्गावर अन्याय करतो हे आपण त्सुनामी, नरगिससारखी सागरी वादळे, भूकंप, ढगफुटी, महापूर, दुष्काळ, रोगराई अशा अनेक नैसर्गिक प्रकोपाद्वारे जाणवला आहे. हे सर्व लक्षात घेऊन प्रत्येक व्यक्तीने वरीलप्रमाणे उपक्रम राबविल्यास आपण पर्यावरणाचा समतोल राखू आणि खऱ्या अर्थाने समृद्धीच्या दिशेने वाटचाल करू. जागतिक पर्यावरण दिनाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा.